औरंगजेबाच्या संपत्तीचा विचार केला, अखंड हिंदुस्थान औरंगजेबाच्या संपत्तीचा 1/3 भाग आहे. एवढा जागीरदार असणारा औरंगजेब या दख्खनसाठी, या मराठ्यांशी, या मावळ्यांशी 1-2 महिने नाही, 1-2 वर्ष नाही, 9 वर्ष लढत होता. काय अधिकारी आणि काय सामर्थ्यवंत व्यक्तिमत्व असेल शंभूराजांचं, काय बुद्धिमत्ता असेल, काय तल्लखता असेल, काय ताकद असेल आणि काय विचार क्षमता असेल. 9 वर्षात एकही गडकिल्ला शंभूराजांना मुघलांच्या हाती लागू दिला नाही. एवढा श्रेष्ठ विचारसरणीचा राजा छत्रपती शंभूराजे. हे मुघलांच्या हाती लागेल? हे शंभूराजे मुघलांच्या हाती लागतील? असं व्यक्तिमत्व मुघलांच्या हाती लागेल? जोपर्यंत जवळची माणसं दगा करत नाही तोपर्यंत त्रास होत. जवळच्याच माणसाने दगा केला, स्वतःच्या पोराच्या राज्याभिषेकासाठी शंभूराजांना कैद केलं. अरे सरसेनापती सारखा मामा पाठीशी होता, पण शेवटी दगा तो दगाच. आपल्याच माणसाने केल्यावर आपली जीभ आणि आपलीच दात कोणाला सांगावे. अरे शंभूराजांसारखं व्यक्तिमत्व मुघलांच्या हाती लागत, त्याच माझ्या माऊलींच्या समाधी तुळापूर तीर्थक्षेत्र संगमाच्या ठिकाणी साखरदंडाने बांधलेले माझं शंभूराजे झाडाच्या साली काढतात तशा अंगाच्या साली काढल्या, रक्ताच्या डोहाच्या डोहा अंगावर न वाहता झालेल्या जखमीला त्रास व्हावा म्हणून या नालायकांनी तिखटाची मिठाची जोड राजाच्या अंगावर केली. देखते कितना सहता है. अरे मृत्यू भी घबरा जाए, काल भी थरकाप उठे, इतना जलील किया, हाथ मरोड़े, पाँव मरोड़े, नाखून उखाड़े, यहाँ तक जिंदगी तक नहीं बख्शी. फिर भी औरंगजेब बोल रहा था, देखते शिवा का बच्चा कब तक नहीं झुकता है. अरे साखरदंडाने बांधलेला माझा शंभू राजा मारणाऱ्याचा हात थरथर कापतो, येऊन औरंगजेबाला सांगतोय, जहापना माफ करना, जहापना माफ करना, छोटी मुंह बड़ी बात कर दूंगा. इतने राजा देखे, इतने महाराजा देखे, इतने वीर देखे, इतने शूरवीर देखे, इतने सुरमे देखे, लेकिन खुदा की कसम, शिवा के बच्चे की जैसी औलाद आज तक नहीं देखा तूने. क्या औलाद! भगवान भी जिसके सामने कौतुक से खड़ा रहे ऐसी औलाद है वो. भगवान भी जिसकी प्रशंसा करे ऐसी औलाद है वो. मृत्यु को भी नहीं डरती. देखते हैं. रागला औरंगजेबाला, सिंहासनावरनं तडकन उठला, सळई घेतली, आगेत घातली, तळपत सळई नजरेत घुसणार आहे, 2 बोटाचं अंतर आहे, आखरी बार पूछ रहा हूं, संभा बात मान लो, जिंदगी से हाथ गवा बैठोगे काय? ऐकायचं काय रे तुझं? छाती फुगून नजर वर करून सांगितलं शंभू राजाने, काय ऐकायचं काय रे तुझं? 3 सवाल का जवाब दे संभा. जिन लोगों ने हमसे गद्दारी की उनका नाम स्वराज्य का खजीना और सल्तनत को सलाम. शंभूराजा हसत हसत म्हणले, नालायका, अरे काय मारायचं ते मार, काय जीवाची लाईलाई करते ते कर. जोपर्यंत अंगात शिवाच्या रक्ताचा थेंब आहे, जोपर्यंत श्वासात श्वास आहे, तोपर्यंत हा शिवाचा छावा आहे. तुझ्यासारख्या हलकट कुत्र्यासमोर नजर झुकवणार नाही.
अरे मारशील शंभूराजाला, पण जिथं जिथं या हिंदुत्वाचं रक्त सांडलं त्या प्रत्येक थेंबातनं नवीन संभाजीराजे उभा टाकल्याशिवाय राहणार नाही. अरे ताकद रक्तात आहे, विचारात आहे. मारशील ते शरीर आहे, विचाराचं काय करशील? एक शंभूराजे मारशील, लाखोंचं करोडोंचं काय करशील? आजही औरंगजेबाला समाधी महाराष्ट्रातच घ्यावी लागली. आपल्याच मातीत त्याला गाढावं लागलं की ताकद ज्या राजांमध्ये होती त्याची लेकरं आहेत आम्ही कसं काय धर्माशी गद्दारी करायचं? कितीतरी विचार करा दादा, नो काय मातीत जन्माला आलो, विठ्ठलासारखं दैवत मिळालं, वारकरी संप्रदायासारखं स्थान मिळालं, शिवरायांसारखे गुरु मिळाले, शंभूराजांसारखी ताकद मिळाली आणि ज्ञानोबा तुकोबांसारखे मायबाप मिळाले, वैष्णवाचा अधिकार मिळाला. अजून काय वैभव पाहिजे आयुष्यात? सांगा ना, काय पाहिजे अजून? करुणा करणारे तेवढेच आहे, सामर्थ्यवंत.